पारंपरिक बारी आहे. आमचं वय तुमच्या ध्यानात आलंच असेल, त्या वयानुसार पूर्वीची एनर्जी आता <laughs> राहिलेली नाही आहे, तरी प्रयत्न करूया गजराच्या माध्यमातून. आता कलियुग आलेलं आहे आणि या कलियुगात आता ही नवतरुण मंडळी, नवतरुण मंडळींच्या विचारानंच सर्व चाललेलं आहे. वाड वडिलांचा विचार कोणी घेत नाही आणि वाड वडिलांचे विचार त्यांना पटत सुद्धा नाही. का रे तरुण चालला, तरुण मंडळी, का रे तरुण चालला गाव सोडून मुंबईला. सगळे गाव सोडून मुंबईला चालले. त्याला कारण एकच, त्याला कारण एक आहे, कारण गावामध्ये कमी नाहीये, पण परिस्थिती एवढी बिकट झालेली आहे की आजची तरुणी, तरुण आणि तरुणी यांचा विषय आहे दोघांचा, त्याच्यासाठी तरुणांना काय काय करावं लागतं, हे गाव सोडावं लागतंय. का रे तरुण चालला गाव सोडून मुंबईला, वारे वेळीच सावधान, वारे वेळीच सावधान, परका आहे हो सपनेला. वारे वेळीच सावधान, परका आहे हो सपनेला.
अरे तरुण चालला गाव सोडून मुंबईला, अरे तरुण चालला गाव सोडून मुंबईला. वारे वेळीच सावधान, परका आहे हो सपनेला. वारे वेळीच सावधान, परका आहे हो सपनेला.
प्रत्येक मुलीची मागणी, नवरा पाहिजे तो शहरी.
नवरा पाहिजे तो शहरी, नवरा पाहिजे तो शहरी.
हो, प्रत्येकाची इच्छा काय असते? शहरात कशासाठी जावं लागतं? आता हे माझ्या बाजूला बसलेले बघा पुंडलिक मेस्त्री, गुजरातला असतात. गुजरात सोडून कशासाठी आले? या हरिनामासाठी. केवढे भाग्यवंत माणूस आहे ते. कदमबुवांचे एकदम भक्त म्हटलास तरी चालेल. पांडुरंगाचे भक्त पुंडलिक, यांचं नावच पुंडलिक आहे. पुंडलिकाने आई वडिलांची सेवा केली आणि प्रत्यक्ष पांडुरंग ह्या भूतलावरती त्यांना दर्शन देण्यासाठी आले आणि म्हणाले, पुंडलिका मी तुझ्यात प्रसन्न झालो आहे. तेव्हा तो पुंडलिक सांगतो की प्रथम मला माझ्या आई वडिलांची सेवा करू द्या, नंतर तुम्ही कोण आहात ते नंतर बघतो मी. आणि त्या एका विटेवरती युगे अठ्ठावीस उभा करणारा एकमेव भक्त हा पुंडलिक. जे केवढं केवढी पावर, तशी पावर प्रत्येक मुलीची मागणी, नवरा पाहिजे तो शहरी.
नवरा पाहिजे तो शहरी, नवरा पाहिजे तो शहरी.
गाव सोड गाव गेला गाव तो सोडून, परक्याची करण्याचा करी.
परक्याची करण्याचा करी, परक्याची करण्याचा करी.
हो, म्हणून सांगायचं तात्पर्य एवढंच. आज मुलींना मी सांगतो, तुमची मुली काय माझी मुली काय, सर्वांच्या मुली एकच. आवर्जून सांगतो या गजराच्या माध्यमातून ते ऐका, कारण प्रत्येकीला पाहिजे शहरी नवरा. परिस्थिती बदलण्यासाठी, ही आपली परिस्थिती बदलण्यासाठी प्रत्येकीला वाटतं की आपल्याला नवरा शहरी पाहिजे. गावातील समृद्ध जीवन नशीब बदलण्यासाठी, गावातील समृद्ध जीवन हे टाकून ते नशीब बदलण्यासाठी तुमचा भाऊ म्हणा, तुमचा नवरा म्हणा, तुमचा मित्र म्हणा, सगळे गाव सोडून शहरात येतात आणि कसे राहतात ते पुढे सांगतो मी. गाव सोड गाव सोडून गेला, परक्याची करण्याचा करी,
परक्याची करण्याचा करी, परक्याची करण्याचा करी.
होता मनाचा राजा तो, होता मनाचा राजा तो, होता
मनाचा राजा तो, होता मनाचा राजा तो.
हा गावात असे पर्यंत who am I, who am I हे चालत होतं त्याचं जेव्हा गावी होता तेव्हा. पण परदेशी गेल्यानंतर परिस्थिती काय बघा. होता मनाचा राजा तो, गुलाम बांधिला दावणीला.
वारे वेळीच सावधान, आहे हो जपलेला. वारे वेळीच सावधान, आहे हो जपलेला.
चार बाय दहाच्या खोलीत, गलीच्या झोपडपट्टीत.
गलीच्या झोपडपट्टीत, गलीच्या झोपडपट्टीत.
हो बघा, ज्यांना चांगले पगार आहेत, ज्यांना चांगले पगार आहेत, नोकऱ्या आहेत, मुंबईत चांगलं घर आहे, त्यांनी मुंबईत राहावं, कुशाल राहावं. खरोखर सांगतो, ज्यांचं अलिशान बंगले आहेत, चांगल्या वस्तीमध्ये चांगल्या रूम आहेत, नोकरी चांगली आहे, पगार चांगले आहे, त्यांनी अवश्य राहावं. पण दहा बारा दहा बाराच्या त्या खोलीत आपण दहा हजार, बारा हजार, पंधरा हजारची नोकरी पकडण्यासाठी त्या गलिच्छ झोपडपट्टीत, त्या खुराड्यात श्वास सुद्धा घ्यायला मिळत नाही. या वस्तीत राहण्यापेक्षा आपलं मुलूक काय, मुलूक कमी आहे का? म्हणून चार बाय चार बाय दहाच्या खोलीत, गलीच्या झोपडपट्टीत,
गलीच्या झोपडपट्टीत, गलीच्या झोपडपट्टीत.
राहती भाड्याच्या घरात,
राहती भाड्याच्या घरात, राहती भाड्याच्या घरात.
कोंबड्याच्या खुराड्यात, कोंबड्याच्या खुराड्यात, त्या कोंबड्या खुराड्यात एकदा चाकरमानी गेलो की मग आव सारखी सारखी फोन करता, बाबा हिका घेऊन जा, बरीच वर्षा लग्नाक झाली, अजून काय दिवो नाय. म्हणला काहीतरी एकदा म्हातारपण म्हातारे झाले डोळे आमचे, दंता दिसले उतरे खाणे फुटली दोन्ही कान, आता नन्ना म्हणते मान, मान सुद्धा सावरत नाया. ह्या सगळा असा ताकद एकदा आमका डोळ्या देखील तर बघू देत, म्हणून हिका एकदा घेऊन जा त्या खुराड्यात नेईन आता गयोनी. पण दोनाचे चार, चाराचे सहा कर आणि एकदा आमका त्या खेळू घेऊन ये नातवंड, अशी म्हाताऱ्यांची अपेक्षा असते. कोंबड्याच्या खुराड्यात, कोंबड्याच्या खुराड्यात, कोंबड्याच्या खुराड्यात कसा संसार मांडिला.
वारे वेळीच सावधान,
आग गाडी बशीन रोज जातो लटकत, आहे अटळ मरण जर का सटकला हात. हो बाबू जाताना आई वडील सांगतात, बाबा मुंबईत जात सांभाळून राहू, हिंडा नको फिरा नको, बशीत ना जाशील तेव्हा सोयीन जा, त्या गर्देत ना ट्रेन मध्ये चढ लटकत चढू नको. पण आताची ती शायनिंग वाली पोरं ऐकतात, पुढे खय तो खांबो बघित नाही, लटकतात आणि काहीतरी फटको गावलो मग गेलो. तेवसर खबर येता हो, गाव सगळं हळहळत असता, एकचे एक पोर होतो, काय झाला बिचाऱ्याचा. बघा हे कशासाठी, नोकरी धंद्यासाठी आपण जातो, पण गावचा इथे उद्योग आहेत, रोजगार आहेत आणि मुंबईसारख्या सुविधा कोकणात नाहीत म्हणून आपण मुंबईला जातो. आता मुंबईत राहून विरार, डोंबिवली, कलवा, दिवा, उंच उंच डोंगरावर त्या झोपडपट्ट्यात आपले काका मामा दादा जिकडे जिकडे राहत तिथे मावशी असते, काकी असते, मामा असतो, त्यांच्या आश्रयाला जातात मुलं आणि ते आपलं आयुष्य जगतात. किड्या मुंगीसारखं ते जीवन मुंबईचं आता हे असह्य झालंय. आता मुंबईत कोकणी माणूस कोण सुद्धा रवलेलो नाही. नालासोपारा, बोरवली, विरार, दिवा, भांडूप ही आता ठिकाणं कोकणी माणसांची. लालबाग, ताडदेव म्हणा, परेल, हे सगळं गुजराती भरलो आता इसर, सगळे पटेल. आता आपल्या कोकणात सुद्धा पटेल कमी नाही हा. काय असतात आपली जमीन जुमलो ना तो तुमच्याकडे ठेवा, या परक्यांका देऊ नको. ते सगळे स्थायिक इकडेच झाले आणि आम्ही शायनिंग मारतो. दुकान काढतो पण भाड्यान बाई देतो. काय उपयोग? मराठी माणूस कसा पुढे जाणार? म्हणून आपलं इथं काहीतरी चुकतंय, ते सुधारलं पाहिजे. मग आपले सुद्धा दिवस तसे येतील. आहे अटळ मरण जर का सटकला हात, नाही धन्याचा भरोसा, नाही धन्याचा भरोसा, मुलीनो हट्ट हा कशाला. एक जणाच्या कमाईवर नाही चालत संसार. हो, हा संसार एकट्याच्या कमाईवर चालतो. त्या दहा बारा दहा बारा ही कोंड खाणारी काय करणार? दहा बारा हजार पगारात मुंबईत जमात या नाही जमतला. सगळी महागाई वाढली आहे, कसा संसार चालवायचा? अरे अरे संसार आणि मग शिरा पडो.
अशी परिस्थिती होते. म्हणून मग काय निवडतात? पाळणा घर निवडतात. पाळणा घरी नेऊन ठेवतात आणि कामावर जातात. आजकालचा वर्ग अशी परिस्थिती झाली आहे मंडळी. याला सुख नाही म्हणत, उलट हा जीव आपल्या टांगणीला लागलेला असतो. एक जणाच्या कमाईवर नाही चालत संसार,
नाही चालत संसार, नाही चालत संसार.
मुलं ठेवून पाळणा घर जावे लागते कामावर.
जावे लागते कामावर, जावे लागते कामावर.
कसे मिळाले सुख, कसे मिळाले सुख, जीव लागला टांगणीला.
हरे वेळीच सावधान, असा आहे हो सपनेला. हरे वेळीच सावधान, असा आहे हो सपनेला.
परके येऊन कोकणात पहा झाले ते मालक.
झाले ते मालक, झाले ते मालक.
हो, लाखो परप्रांतीयांना कोकणात रोजगार मिळतो आणि व्यवसाय त्यांना मिळतो, उद्योग मिळतात, पण आम्हाला मिळत नाही. आमची गावे रिकामी झाली. हा हो, त्या सांगते पुढे. गावं आपली रिकामी झाली, खंय चाललं? मुंबईत. आता बघा परप्रांतीय नेपाळी लोक, तुमच्या या देवगड सिंधुदुर्गात किती नेपाळी असतात हो. आमच्याकडे एकाकडे, आमच्या एका खोताकडे जवळजवळ वीस ते पंचवीस नेपाळी आता कार्यरत आहे कलंबातना. मग परत परप्रांतीयांना इथे कोण नोकरी मिळते, आपल्याला का नाही? म्हणजे आपली ही कोकणी माणसं मी कशी म्हणू बाई, कोणत्या आंब्याचे घोडे आणतेलो हा, कोणत्या वांदरांक राखणो रावतलो हा, लाज वाटता नाही? पण इथं बघा सगळ्यांची घरं बंद झाली, मराठी शाळा ओस पडल्या, वाडी वाडीत गावागावात तरुण राहिला नाही, गावाचे वृद्धाश्रम झाले. म्हणजे आपलं काहीतरी चुकतंय.
पण काहीतरी आपलं चुकतंय, याच्याकडे प्रत्येक नागरिकानं, कोकणी माणसानं लक्ष दिला पाहिजे. कारण हे परके लोक आपल्या गावातून येऊन आपल्या मुलांना मराठी माध्यमातून शिकवतात. मराठी माध्यमातून शिकवत त्या मातीशी एकरूप होऊन, इथल्या मातीशी एकरूप होऊन आणि त्या मातीत रोजगार निर्माण करतात. त्यांना मुलांचं शिक्षण चांगलं व्हावं म्हणून तो कोकणातील गावं सोडत नाहीत. बघा, आमच्याकडे नेपाळ्यांनी धनगराच्या मुली केला नाही आहेत. परवा दिवशीच एक धन चिडे घेऊन येलो होतो, एक ट्रक, आणि त्या ट्रकावर दोन नेपाळी होते आणि आपले कोकणी माणूस दोन होते. त्याका फोन इलो, चेडू लय रडता. तो विचारता काय झाला रे, मराठी शुद्ध चांगले बोलतात. म्हणता पोरग्या लय रडता. अरे म्हणलं पोरग्या यांचा, अहो धनगराची पोरी केल्या नाही ना. म्हणजे बघा नेपाळी सुद्धा इथले कोकणी माणसाशी एकरूप झाले. बघा चांगले उत्कृष्ट मराठी बोलतात आणि लग्न सुद्धा कोकणात होतात आणि त्यांच्या मुली आनंदाने ग्रामीण जीवन स्वीकारतात. नाहीतर आम्ही. म्हणून तुम्हाला सर्वांना मी सावध करतोय, अजून वेळ गेली नाहीये. शक्यतो जे कोणी मुली असतील, चांगली चांगली मुलं ग्रॅज्युएशन झालेली आपल्या या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात आहेत, पण आता जी परिस्थिती आली आहे, खरोखर परिस्थिती एवढी बिकट आलेली आहे. त्यांची मागणी काय असते? प्रथम आई बोलणार, त्याला त्याच्याकडे ब्लॉक आहे का, त्या मुलाच्या नावावर ब्लॉक असेल तर मी माझी मुली देईन. बघा केवढी अट्टी. नाहीतर नाही अजून देत. पण आई वडिलांनी थोडा विचार करा. दोन वेळचं अन्न मिळालं, वस्त्र मिळालं आपल्या मुलीला, काम धंदा हा असतो. तुम्ही आता माय माऊली माझ्या समोर, माझ्या आई भगिनी आहात, तुम्ही माझ्या बहिणी असतील, माझ्या कोणी आई असतील, माझ्या कोणी वहिनी असतील, माझ्या कोणी काकू असतील, त्यांनी खरोखर विचार करा. मुलं चांगली शिकून चांगले आंबा बागायतदार झालेली आहेत, गाडी घोडे आहेत त्यांच्याकडे, पण मुली का असा हट्ट धरते की मला मुंबईवालाच पाहिजे? आता आमचं वय त्र्याहत्तर रनिंग मध्ये आहे मी, पण माका त्या मुंबईचो इतको कंटाळा इलेलो हा, खरोखर ती मुंबई नको, ती धगधग नको. आणि आता या उष्णतेचा एवढा कहर केलेला बघा. आता तुम्ही जरा तुमका बरा थंडाव, पण ह्या व्हेरिजननी आम्ही भाजला होया.
अंगार काय शिल्लक नाही राहिलेला. एवढी दिवसाची उष्णता वाढते तेवढी आता आहे वाढलेली. तेव्हा सगळ्या मायबाप लोकांना मी विनंती करतो की हे जे मी सगळं सांगितलेलं आहे तेवढं आचरणात आणा आणि जी कोण मुलं तुमच्या नातेवाईकामध्ये असतील त्यांना शुभविवाह त्यांचा जुळवून आणा. कसल्या अटी धरू नका. आता आपल्याला जीवनच जगायचं आहे. परमेश्वर तुमच्या साथीला आहे, मुंब्रादेवी आहे, मुंब्रेश्वर आहे, हे तुमचं कधीच वाईट करणार नाही एवढं सांगतो. आणि मी परके येऊन कोकणात पहा झाले ते मालक, उपरा होशी तू वेड्या नाही राहणार लायक. म्हणे दास लक्ष्मण जाणा, म्हणे दास लक्ष्मण जाणा, तुम्ही वेळीतल्या धोक्याला. ह्या गजरामध्ये आदी मातेला प्रथम स्थान दिलेलं आहे. बघा, बोला लक्ष्मी सारंगधर सीतापती रघुवीर, राधे गोविंद रखुमाई पांडुरंग. पती रघुवीर राधे गोविंद रखुमाई पांडुरंग. बोला लक्ष्मी सारंगधर सीतापती रघुवीर, राधे गोविंद राधे गोविंद रखुमाई पांडुरंग.
राधे गोविंद रखुमाई पांडुरंग. राधे गोविंद रखुमाई पांडुरंग.
बोला लक्ष्मण सारंगधर सीतापती रघुवीर.
राधे गोविंद रखुमाई पांडुरंग.
बोला
सीतापती रघुवीर. राधे गोविंद रखुमाई पांडुरंग. राधे गोविंद रखुमाई पांडुरंग. राधे गोविंद रखुमाई पांडुरंग.